शुभ सकाळ सखींनो. बघा, आपण बनवत आहोत डिंकाचे लाडू. तर हे आहे खारीक आणि खोबरं दळलेलं आहे. तर याचं प्रमाण अर्धा किलो खोबरं आणि अर्धा किलो खारीक, तर हे झालं 1 किलो. आणि याच्यासोबत टाकायला गोडंबी घेतली 150 ग्रॅम, काजू 150 ग्रॅम आणि बदाम 150 ग्रॅम आणि हा डिंक हा सुद्धा 150 ग्रॅम घेतलेला आहे. सोबतच पिठी साखर आहे, तर हे आपण चवीनुसार टाकणार आहोत. आणि गावरान तूप घेतलेलं आहे. आता हे सुद्धा किती टाकायचं मी ते सांगते तुम्हाला. आता आपण बदाम, काजू आणि गोडंबी थोडंसं जाडसर काढून घेऊया. गोडंबी आणि काजू बदाम आपण असं जाडसर बारीक केलेलं आहे मिक्सरमधून. तर आता बघा, आपण कढईमध्ये तूप टाकूया. अर्धा किलो तूप आहे, तर आता बघू आपण किती लागतं. आपण 2 पळ्या टाकलेला आहे कढईमध्ये. बघा, तूप थोडं गरम झालं, त्यामध्ये आपण डिंक टाकूया तळायला. सर्वच टाकणार आहे. छान फुलतो हा. बघा, छान फुललेला आहे आपला डिंक. आता हा गार झाल्यावर आपण याला मिक्सरमधून बारीक करायचा आहे. तर खारीक आणि खोबरं आपण याच कढईमध्ये, हे बघा आपलं तूप राहिलेलं आहे, त्यामध्ये भाजायचं आहे. फार नाही भाजायचं. यामध्ये आणखी मी एक पळी तूप टाकणार आहे. आपलं खोबरं खारीक छान भाजून झालेली आहे, एक 5-7 मिनिट भाजली. आता आपण हे काढून घेऊया. आणि बघा, डिंक मिक्सरमधून काढलेला आहे असा. आता गोडंबी आणि काजू बदाम हे भाजूया. आता यामध्ये आपण 2 पळी तूप टाकूया.
मीडियम गॅसवर भाजायचं कारण जळू शकते. एक दोनच मिनिट भाजायचं, जास्त वेळ भाजायचं नाही. हे भाजून झालेलं आहे. आता आपण सर्व एकत्र मिक्स करूया. बघा, सर्व मटेरियल आपलं भाजून झालेलं आहे. जवळपास आपलं हे 1.5 किलो मटेरियल असेल. तर यामध्ये मी पिठी साखर 1 पाव टाकते. एक अंदाज कमी जास्त होते का मी तुम्हाला सांगते नंतर. तुम्ही आवडीनुसार टाकू शकता, गोड लागलं तर जास्त टाकू शकता. आता हे छान एकजीव करणार आहे. बघा, आपलं अर्धा किलोमधलं एवढं तूप राहिलेलं आहे. आता हे सर्व मी टाकून घेते. आता हे मिक्स करून याचे लाडू बांधायचे. अशा प्रकारे छोटे मोठे जसे आवडतील त्या आकाराचे लाडू बनवून घेऊया. बघा, 1.5 किलोमध्ये आपले एवढे लाडू झाले. तुम्ही सुद्धा बनवा आणि थंडीचे लाडू खायला हे खूप छान असतात. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि इन्स्टा फेसबुकवाले फॉलो करा.